नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज 5 सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण भारतामध्ये आजचा दिवस खूप मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात येतो. आजचा हा दिवस मात्र त्यापेक्षा थोडासा वेगळा राहणार आहे, कारण या लॉकडाऊनच्या कार्यकाळामध्ये संपूर्ण शाळा, कॉलेजेस आणि महाविद्यालय अगदी बंद आहेत. त्यामुळं आजचा हा स्पेशल रिपोर्ट आम्ही महाराष्ट्र जीवन न्यूजतर्फे खास आमच्या या चाहत्यासाठी घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्र न्यूजची ही टीम एका अशा गावाला भेट देते ज्या गावामध्ये एक अशी वेगळी आणि सुंदर अशी शाळा आहे. पाहूया महाराष्ट्र जीवन न्यूजचा हा Special report.
Maharashtra Jivan News चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी महात्मा फुलेंचं एक वाक्य मला आठवतं. महात्मा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. ज्ञानदानाचं काम, विद्यादानाचं काम हे सगळ्यात पवित्र काम आहे. आज मी आलेलो आहे पिंपळगावमध्ये.
लॉकडाऊनमध्ये गत 6 महिन्यापासून संपूर्ण जग ठप्प झालेलं आहे, लोकांचं जगणं ठप्प झालेलं आहे. पण अशा जगण्याला एक नवी उमेद देऊन पिंपळगावमध्ये एका धडाडीच्या शिक्षकाने चालू केली लहान मुलांची शाळा. अगदी अगदी सोशल डिस्टन्सिंग सुद्धा पाळलं गेलेलं आहे, सॅनिटायझरचा योग्य वापर केलेला आहे, पण शिक्षण त्या ठिकाणी थांबू दिलेलं नाही. या आपण जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया आणि पाहूयात ही सर्वांग सुंदर पिंपळगावची मोकळी शाळा. मी ज्या तरुण प्राध्यापकांचा उल्लेख केला ते कोविड कॅप्टन 1 आदरणीय आकाश बिडवे सर, संभाजी कॉलेज मुरुड येथे ते प्राध्यापक आहेत आणि त्यांच्या कल्पकतेतून आजची ही लॉकडाऊनमधली शाळा आकारास आलेली आहे, उदयास आलेली आहे. तर आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडून. सर, आम्ही ही शाळा पाहिली, एक प्रसन्न करणारा अनुभव होता आमच्या सगळ्या टीमसाठी. तर लॉकडाऊनमध्ये ही सर्व मुलं शिक्षणापासून वंचित राहू नयेत या उद्देशाने तुम्ही शाळा केली चालू, तर अजून काय सांगाल या संदर्भात?
खरं तरी कल्पना अगोदर डोक्यात असली तरी बिडवे सरांमुळं ते नावारूपास आलेले आहे. कारण अगोदर मला वाटत होतं की आपण मुलांसाठी काहीतरी करू शकतो, परंतु मुलं अगोदर यायचे इथं बसायचे अभ्यासाला, परंतु लिगली मला परमिशन ही 21 जुलै 2020 पासून, म्हणजे ज्यावेळेस एक परिपत्रक आलं कोविड कॅप्टन म्हणून, त्यावेळेस मी सर्वांसमोर उभं राहू शकलो आणि सरांच्या मार्गदर्शनामुळे मग आता सरांनी कल्पना सांगितली होती की सर हे अशा पद्धतीनं आपल्याला हे करता येईल, मग त्या अनुषंगाने आम्ही ग्रुप वगैरे केलेत आणि ह्या पद्धतीनं इथं आता रोजी कार्यक्रम झालेले आहे.
आता ही शाळा कशा प्रकारे चालते, काय सांगाल एकूण शाळेचं? म्हणजे ज्या पद्धतीनं रेग्युलरली शाळा चालू असायच्या तर त्या शाळेमध्ये आणि या शाळेमध्ये काय फरक आहे, एकूण स्वरूप काय आहे तुमच्या शाळेचं?
आज स्वरूप म्हणलं तर तसं एक हे जी शाळा आहे ती आमची 2 ते 2.5 तासाची असते. आता जनरली शाळा 6 तासाची असेल, परंतु आम्ही या कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मूल्याचं शिक्षण देण्याचं पाहतोय. आता तुम्ही पाहिलं असेल की माझ्याकडे बोर्ड नाही, परंतु मी ते कृत्रिमरित्या न करता एक थोडंसं नॅचरल मुलांना नैसर्गिकरित्या काहीतरी ते त्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे माझा एक वैयक्तिक अनुभव असा होता की मी ज्यावेळेस इथे एक झाड लावलं त्यावेळेस हे मुलं पानं तोडून न्यायचे, परंतु ज्यावेळेस मी ह्या मुलांना स्वतः एक एक झाडं लावायला लावलं तर त्यावेळेस शाळेत येताना मुलं बॅटरी बॅग घेऊन यायची आणि जाताना पाणी ते झाडाला घालून जाईल. म्हणजे एक ती कल्पकता त्या पद्धतीने इथं रुजवली गेली.
वा.
तर कृतीतून शिक्षण ही एक संकल्पना हेरंब कुलकर्णी त्यांच्या शिक्षणविषयक साहित्यामधून मांडलेली आहे. तर ही पुस्तकामध्ये बंद असलेली संकल्पना आज कृतीमध्ये उतरलेली आपण पाहू शकतो. आपल्यासोबत आहेत भैरवनाथ पिसाळजी, पंचायत समिती सदस्य आणि त्याचबरोबर या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांचे पालक. त्यांच्याकडून जाणून घेऊयात प्रतिक्रिया. सर, काय सांगाल, या शाळेमध्ये तुमची मुलं शिकतात आणि एकंदर काय सांगाल या शाळेबद्दल?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव या शाळेचे मुख्याध्यापक सुभेदार सर, बिडवे सर या दोघांनी ह्या उपक्रमासाठी कोविडची टीम तयार केली. आपल्या गावामध्ये 7 कोविड कॅप्टन म्हणून तयार केले आणि हे कोविड कॅप्टन मला सांगताना अत्यंत आनंद होतो की हे कोविड कॅप्टन आमच्या जिल्हा परिषद या जिल्हा परिषद शाळेत शिकलेले आहेत. अतिशय हुशार आणि सुशिक्षित, जे की आता सध्या प्रत्येकजण आपल्या आपल्या बाहेर क्षेत्रामध्ये कोणी क्लासेस असेल, कोणी प्राध्यापक म्हणून असेल, सगळे आहेत. परंतु त्यांनी जे हे काम केलं आणि सरनी सांगितलं त्यांनी जे यस म्हणलं की आम्हाला वाटलं की आमच्या गावातला तरुण या कोविडच्या काळामध्ये स्वतःला या गावासाठी काहीतरी देऊ इच्छितो, करू इच्छितो. आम्हाला सगळ्यासारख्या आम्हासारख्या एक तरुणाला सुद्धा आनंद वाटला.
जिल्हा परिषद शाळा पिंपळगावचे मुख्याध्यापक व त्याचबरोबर या शाळेचे शिक्षक आदरणीय बिडवे सर व मुख्याध्यापक सुभेदार सर आपल्यासोबत आहेत. तर सरांकडून आपण जाणून घेऊयात. सर, या सगळ्या प्रकाराबद्दल आपण सविस्तर सांगावं.
आम्ही ऑफलाईन प्रयत्न केला, SMSनं प्रयत्न केला, व्हॉट्सअपद्वारे अभ्यास देऊन प्रयत्न केला, परंतु ज्यावेळेस आपल्या सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब जिल्हा परिषद लातूर यांचं 21 जुलै रोजी एक परिपत्रक आलं की कोविड कॅप्टन हा एक उपक्रम आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमधून राबवावा. तर हीच प्रेरणा घेऊन आम्ही 22 जुलै रोजी आपल्या गावातील उच्च शिक्षित शिक्षणप्रेमी याच शाळेचे विद्यार्थी असणारी काही जी मंडळी आहेत, जे की लॉकडाऊनमध्ये सहजासहजी आपल्या गावामध्ये उपलब्ध होत होती, त्यांचा यासाठी आम्ही उपयोग घेण्याचं ठरवलं. आणि Akashji Bidwe sir, Kranti madam, Kale madam, Avinashji या सर्वांनी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि त्यांच्याच उत्स्फूर्त अशा नियोजनामधून हा एक उपक्रम चांगल्या पद्धतीनं आज साकार होताना आपल्यासमोर दिसतोय.
तर सर, तुमच्यासाठी माझा हा प्रश्न आहे. आता सरांनी एका गोष्टीचा उल्लेख केला की आम्हाला शासनाकडून व्हॉट्सअपद्वारे म्हणजे ऑनलाईन शिक्षण मुलांपर्यंत पोहोचवण्याचा एक धोशा होता किंवा तशा प्रकारचा एक निर्णय होता, पण ते काही यशस्वी झाल्याचं दिसत नाही. तर ऑनलाईन शिक्षण आणि ऑफलाईन शिक्षण या दोन्हीमध्ये ऑफलाईन शिक्षण हे प्रभावीपणानं या शाळेच्या माध्यमातून दिलं गेलेलं आहे, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
ऑफलाईन शिक्षणामुळं ऑफलाईन शिक्षणच देता येते आणि इंटरनेटचं शिक्षण जे आहे ना द्यायला ग्रामीण भागात अडचणी येत होत्या, त्याच्यामुळं ऑफलाईनला कोविड कॅप्टनने आम्हाला सहकार्य केलं आणि त्या सहकार्यामुळं आमचे विद्यार्थी चांगले बनलेले आहेत.
आपल्यासोबत आहेत कोविड कॅप्टन क्रमांक 2 काळे संध्या मॅडम, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात प्रतिक्रिया.
जेव्हापासून कोविडची ही सिच्युएशन सुरू झाली तेव्हापासून आम्ही बघत होतो की मुलं अभ्यास करत नाहीत, खेळात त्यांचं मन रमवत आहेत, म्हणजे अभ्यासाकडे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालं होतं. आणि ह्या दुर्लक्ष झालेलं बघून आम्ही सगळ्यांनी मिळून जिल्हा परिषदचे सर बिडवे सर असतील ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असे ग्रुप तयार केले आणि मुलांना घरच्या घरी मार्गदर्शन कसं करता येईल तसं त्या पद्धतीनं, म्हणजे जे अवेलेबल रिसोर्सेस आहेत आमच्याकडे त्याचा वापर करून आम्ही त्यांना किमान त्यांना बेसिक कन्सेप्ट कळतील पहिली, दुसरी, तिसरी, चौथीचे, तर तो प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे आणि आम्हाला त्यात यश पण येताना दिसतंय. मुलांचं अभ्यासाकडे लक्ष जाताना दिसतंय, मुलं खेळात पण रमतायत पण त्यांचं अभ्यासाकडे पण लक्ष वाढत चाललंय.
आपल्यासोबत आहेत कोविड कॅप्टन नंबर 3 हिना मॅडम. तर यांच्याकडून आपण जाणून घेऊयात या शाळेबद्दल प्रतिक्रिया. काय सांगाल मॅडम या सगळ्या प्रकाराबद्दल, या प्रयत्नाबद्दल?
जेव्हापासून कोरोना व्हायरस आला आहे आपल्या सर्व जिल्ह्यातील किंवा सर्व महाराष्ट्रातील शाळा बंद झालेल्या आहेत. तेव्हा सरांनी, जिल्हा परिषदच्या सरांनी जेव्हा सांगितलं की गल्ली गल्लीमध्ये शाळा सुरू करायचा, मला इतका आनंद वाटला. मी लगेच हो म्हणले आणि शाळा सुरू केली. यामुळे मुलांचं काही सुद्धा विसरत नाही. सर्वांना ते लक्षात ठेवण्यासाठी ही शाळा सुरू केलेली आहे. आमच्याकडे जेवढं साहित्य आहे तेवढ्यामध्येच आम्ही भागून शाळा सुरू करतो.
आता मॅडमनी म्हणलेत की मुलांचं काही सुद्धा विसरत नाही, तर जाणून घेऊयात आपण मुलांकडूनच मॅडमनी काय काय शिकवलं आणि त्यांनी काय काय विसरले. बाळा, काय नाव तुझं?
Sharanya Rahul Kulkarni.
बर, या शाळेमध्ये काय काय शिकलीस तू? काय काय येते तुला?
ABCDEFG 1 to 100 पर्यंत.
अजून 100 पर्यंत येते?
हां.
बर, तर मॅडमनी शिकवलेलं आहे. मुलं सांगतायत की त्यांना बेपर्यंत पाडे येतात, त्यांना ABCD Z पर्यंत येते. खूप छान असा प्रयत्न या ठिकाणी या सर्व गावकऱ्यांनी मिळून केलेला आपणास दिसतोय. आपल्यासोबत आहेत कोविड कॅप्टन क्रमांक 4 क्रांती बिडवे मॅडम. तर बिडवे मॅडमकडून जाणून घेऊयात त्यांच्या या वर्गाबद्दल. मॅडम, तुमच्या वर्गाबद्दल काय सांगाल?
इथे मुले पहिली ते चौथीपर्यंत आहेत आणि त्यांना शिक्षण हे शिक्षणापासून वंचित असल्यामुळे मी त्यांना मार्गदर्शन करीत आहे, त्यामुळे ते चांगले होतील.
तर आपण पाहू शकता पहिली ते चौथीच्या वर्गाला मॅडम शिकवतात आणि मुलांची प्रगतीसुद्धा चांगली दिसत आहे. कोविड कॅप्टन क्रमांक 5 दिलीप वाघमारे सरांकडून, ते स्वतः एक खाजगी ट्युशन चालक आहेत, एज्युकेशन फील्डमधले आहेत. तर सर, मला तुम्हाला या ठिकाणी हा प्रश्न विचारायचा आहे की लॉकडाऊनमध्ये शाळांच्या वर्षाची सुरुवात, शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाल्यानंतर कुठल्याही प्रकारे कुठल्याही राज्यातल्या शाळा सुरुवात झालेल्या नव्हत्या, तर या पार्श्वभूमीवर तुमच्या सगळ्या सहकार्यांनी मिळून हा जो प्रयत्न केला, तर या प्रयत्नाची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली? एकंदर काय तुमची प्रतिक्रिया आहे या संदर्भात?
आपल्या गावातील जे विद्यार्थी आहेत की जे विद्यार्थी जे आता मनमोकळेपणाने फिरतायत, अभ्यास नाही आहे, तर पालकांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की इकडे सर मुलांना काही येत नाही आहे, मग शाळा कधी सुरू होणार आहेत? मग सगळ्यांचं अनुषंगन घेऊन मग सरांनी एक कमिटी बसवल्यासारखं आम्हाला बसवलं एका ठिकाणी आणि सांगितलं की तुम्ही जर सहकार्य करत असाल तर आपण काहीतरी उपक्रम करूया. तर मी गणित आणि इंग्लिश शिकवतो, परंतु माझे जास्त रस जो आहे तो गणितामध्ये आहे, कारण की भविष्यामध्ये आपल्याला गणित जे की स्पर्धा परीक्षा आहे म्हणा, स्कॉलरशिप, नवोदय विद्या, इतर परीक्षा आहेत, सर्वांना गणित आवश्यकच आहे. आपण दुसरे विषय कव्हर करू शकतो परंतु गणित कव्हर करू शकत नाही. तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जर समजा आता चौथीमध्ये 2 अंकी गुणाकार आहे, बेरीज आहे, तर आपण त्यांना जर त्यांची इच्छा जर असेल, त्यांची क्षमता जर असेल तर 3 अंकी 4 अंकी घ्यायला काही हरकत नाही. त्या पद्धतीनं मी शिकवतो. ज्या विद्यार्थ्याची कॅपॅसिटी जास्त आहे त्या विद्यार्थी जास्त शिकणार आहे. मग त्यांना कुठल्याही अभ्यासापासून वंचित राहायला नको एवढंच वाटतं. आपल्याला ज्या सुविधा मिळाल्या नाहीत त्यांना ह्या मिळाल्या पाहिजेत.
सर्वांच्या भावना, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणं गरजेचं आहे, म्हणून मी आलेलो आहे आजींकडं. आजी, काय वाटतंय आता तुमच्या गावामध्ये लॉकडाऊन असताना सुद्धा शाळा सुरू झाली, मुलं शाळेमध्ये जात आहेत, या सगळ्याबद्दल काय सांगाल?
आम्हाला खूप छान वाटते, मुलं शाळेत जातात ते. आमच्या सरनी पण खूप काळजी घेतली म्हणून आम्हाला करमणूक वाटते.
बरं, आधी वाटायचं की बाबा आता शाळा बंद आहे तर काय होणार मुलं,
हां, शाळा बंद आहेत, लेकरं भटकत हिंडतेत, कसे आवरावे कसे करावे असं वाटत होतं आम्हाला.
पण आता ती चिंता नाही.
चिंता काही नाही.
बरं, आपण ताईकडून जाणून घेऊयात. ताई, काय वाटतंय या सगळ्या प्रकाराबद्दल? एक चांगला प्रसन्न करणारा अनुभव तर आम्ही घेतला शाळेच्या माध्यमातून, तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे अगोदर लॉकडाऊन होतं ना, त्यामुळं विद्यार्थी असेच फिरत होते. पण त्यांचं जे जे त्यांना शिक्षण द्यायला पाहिजे ते मिळत नव्हतं. पण लॉकडाऊनमध्ये हे शाळा सुरू करून विद्यार्थ्यांना त्यांना योग्य वयामध्ये त्यांना वेळेवर त्यांना शिक्षण भेटायला लागलं आणि त्यांना जे जे पाहिजे ते ते प्रयत्न सुरू आहेत या लॉकडाऊनच्या शाळेमुळं.
सर, लॉकडाऊनमध्ये जी शाळा बंद होती आणि आमचे लेकरं घरी होते, त्यांना म्हणजे शाळेमध्ये जायची जी आवड होती ती लेकरं घरी घरी थांबले आणि त्यांना शाळेमध्ये म्हणजे जे उपक्रम शाळेची म्हणजे जी शिकवणूक असती ती सगळं ठप्प झालं एका ठिकाणी. आणि जेव्हा आमच्या गावामध्ये ह्या सरांनी, बिडवे सरांनी येऊन मार्गदर्शन केलं, इथल्या तरुण मंडळींना पण थोडंसं हे सांगितलं शिक्षणाचं महत्त्व आणि त्यांना पण पुढं होऊन ह्या आमच्या विद्यार्थ्यांना एवढं शिकवा आणि हे सांगा म्हणून सांगितलं, तेव्हा लेकरं सगळे एकदम ह्याच्यानं पुढं येऊन शाळेमध्ये चालले, म्हणजे त्यांचा आनंद खूप मोठा झाला. आणि लेकरांना पण शिक्षणाची आवड असल्यामुळे विद्यार्थी पण त्यांना साथ देत आहेत आणि सगळ्यात शिक्षकांचं पण मी धन्यवाद मानते आणि ह्या पूर्ण तरुण पिढीचं सुद्धा मी आभारी आहे.
आणि फायनली आपण आलेलो आहोत शाळा क्रमांक 7 मध्ये. कोविड कॅप्टन क्रमांक 7 अविनाश नरसिंगेजी, एक तरुण शिक्षक आपल्यासोबत आहेत. आता त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, तुमचा काय अनुभव आहे एकंदर या शाळेबाबत शिकवण्याचा?
सर, चांगल्या पद्धतीनं अनुभव आहेत आणि सर, शिक्षक बी आपलं लेकरं पण विद्यार्थी पण त्या पद्धतीनं प्रतिसाद देत आहेत आणि विद्यार्थ्यांच्या पालकाकडूनही त्या पद्धतीच्या प्रतिक्रिया येत आहेत या ठिकाणी.
मी आता येत असताना ही जी वास्तू पाहिली तर अण्णाभाऊंचा फोटो दिसतोय, अण्णाभाऊ साठे समाज मंदिर हे आहे. तर समाज मंदिराचा वापर शाळेसाठी ही खूप नवीन गोष्ट मला वाटली, तर याबद्दल काय सांगाल?
सर, ह्या असं पण या ठिकाणी समाज मंदिराचा वापर वेगळ्याच कामासाठी होत होता आणि मी अशी कल्पना सुचली की आपण विद्यार्थ्याच्या कल्याणासाठी या ठिकाणी या वास्तूचा वापर करावा आपण या ठिकाणी. त्यानुसार या ठिकाणी शाळा चालू करण्याचा मी प्रयत्न केला सर.
धन्यवाद सर तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. लॉकडाऊनमध्ये बंद पडलेल्या शाळा, राज्यामध्ये हवालदिल झालेले लोक, पालक, शिक्षक आणि शिक्षणापासून वंचित असलेली मुलं, आणि या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाचा एक आदेश येतो, कोविड कॅप्टन ही संकल्पना राबवावी. ऑनलाईन शिक्षणाने शक्य होत नसेल तर ऑफलाईन शिक्षणाने, पण शिक्षण हे मुलांपर्यंत गेलं पाहिजे. आणि या आदेशाला, या प्रक्रियेला, या शासन निर्णयाला पिंपळगावमधले काही नागरिक, शिक्षणप्रेमी नागरिक पुढे येतात आणि एक सर्वांग सुंदर अशा प्रकारचा हा उपक्रम, शिक्षणामधला एक नवा प्रयोग राबवतात. मला या ठिकाणी रवींद्रनाथ टागोरांची आठवण येते. रवींद्रनाथ टागोरांनी शिक्षणाबद्दल त्यांची जेव्हा शांतिनिकेतन नावाची संस्था चालवली, शाळा चालवली, तर शांतिनिकेतन शाळा ही याच धर्तीवरची शाळा होती. मुलांना खुल्या वातावरणामध्ये, मुलांना मोकळ्या वातावरणामध्ये सहज पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने शिक्षण दिलं जावं अशा प्रकारची जी पुस्तकी संकल्पना होती ती पुस्तकी संकल्पना आज प्रत्यक्षात या कृतीमध्ये उतरल्याचं आपणास दिसतं. पिंपळगावसारख्या शाळांचा आदर्श घेऊन राज्यातील सगळ्याच शाळांनी आपल्या मुलांना शिक्षण द्यावं, एकही मूल शिक्षणापासून वंचित नाही राहिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका सर्व शाळांनी आणि सर्व शिक्षणप्रेमींनी घ्यावी असं या ठिकाणी मला वाटतं. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदिनाथ जाधवसह महाराष्ट्र जीवन लाईव्हसाठी पिंपळगाव आंबा.
आपण सर्वांनी पाहिलं पिंपळगाव, त्या गावातील ती सुंदर अशी शाळा, ते निसर्गरम्य वातावरण, तिथले छोटे छोटे आणि आनंदित असणारी मुलं. मी आता या ठिकाणी थांबतोय. सुरेश भट हे एका ठिकाणी म्हणतात, विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. प्रेक्षकांनो, आपण परत भेटूया एका नवीन विषयासह एक स्पेशल रिपोर्ट घेऊन. तोपर्यंत पाहत राहा Maharashtra Jivan News माझ्यासोबत. धन्यवाद.